अर्धी वाटी डाळ, 1.5 वाटी तांदूळ. तर त्याची आपण खिचडी करणार आहोत. ते एक बटाटे छिललेलं, एक टोमॅटो कट केलेला, अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, कोथिंबीर आणि शेंगदाणे. आणि त्याच्यामध्ये खोबरं पण कुटून टाकायचं, खूप छान लागतं लसूण कुटताना. आता आपण एका कुकरमध्ये तेल घेणार आहोत, 2 पळी. 2 पळ्या तेल आहे. त्याच्यात जिरं मोहरीची फोडणी घालायची. जिरं मोहरी एकदम मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. नंतर कांदा टाकायचा, तो छान परतून घ्यायचा. ते परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो कट केलेला आणि बटाटं हे मिक्स करायला टाकायचं. शेंगदाणे टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचं हलवून छान. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ आणि 2 चमचे हळद छोटा टाकायची आणि 2 ते 5 मिनटं थोडंसं झाकून ठेवायचं वाफेवर. बघा किती छान टेक्स्चर येते ह्याला. त्याच्यानंतर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत, तर तांदूळ आपण त्याच्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ मिक्स केल्यानंतर परत आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पहिला आपण 1 चमचा मीठ टाकलेला आहे, त्याच्यामुळे आता 2 चमचे टाकलं तरी पुरे होईल. आणि 3 चमचे तिखट टाकलं आहे. तुम्हाला जसं लागेल तसं, मला जास्त तिखट लागतं आणि चटणी खूप तिखट आहे त्याच्यामुळे मी 3 चमचे टाकले आहेत. आणि कोमट केलेलं पाणी आहे, तर हे फक्त तांदूळ खालपर्यंत भिजेपर्यंतच टाकायचे, जास्त टाकायचं नाही, नाही तर खिचडी एकदम चिकट होते. मोकळी खिचडीसाठी थोडं कमी पाणी वापरायचं. समज 2 ग्लास पाणी मी वापरलेलं आहे. तर आता कुकर लावून घ्यायचं आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर काढली आहे आपण खिचडी. बघा हा कशी मोकळी थोडीशी झाली आहे, छान मोकळी खिचडी झालेली आहे. बघा किती मस्त.